आज आपण पाहणार आहोत हिरव्या मुगाची डाळ कांदा भाजी. बऱ्याचदा काय होतं, घरामध्ये भाजीला नसतं आणि त्यावेळेस नेमकं भाजी काय बनवायची हा प्रश्न खूप वेळेस पडतो. आणि वरण वगैरे तर आपण नेहमीच बनवत असतो आणि नॉर्मली जर आपल्याला टिफिनला भाजी बनवायची असेल आणि घरात भाजीला काही नसेल तर खूप जास्त प्रॉब्लेम येतो. आणि ही भाजी टिफिनसाठी तर तुम्ही बनवू शकता आणि खूप जास्त टेस्टी लागते, मुलांना तर खूप आवडते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आपण रेसिपी पाहून घेऊया. चला मग भाजी बनवायला सुरुवात करूया. कढाईमध्ये मी 2-3 चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत. जिऱ्याची छान फोडणी बसल्यानंतर बारीक कट केलेला लसूण घालणार आहोत. तर 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घातलेल्या आहेत. लसणाची आणि जिऱ्याची छान तेलामध्ये फोडणी बसल्यानंतर आता आपण याच्यात कांदा घालून घेणार आहोत. आता डाळ कांद्याची सुकी भाजी करत आहोत तर त्याच्यासाठी कांदा आपल्याला इथं भरपूर वापरायचा आहे. मध्यम आकाराचे 4 कांदे मी बारीकसर कट करून घेतलेले होते आणि डाळ जी आहे ती मी मध्यम आकाराची 1 वाटी 2 घंटे भिजत ठेवलेली आहे. तर डाळ कांद्यासाठी कमीत कमी 2-3 घंटे आपल्याला डाळ भिजवलेली हवी. आणि हिरव्या मुगाची डाळ जेव्हा कधी बनवतो तर ती डाळ पटकन भिजली जात नाही. साधी मुगाची डाळ पटकन भिजते, तर हिरव्या मुगाच्या डाळीला कमीत कमी 2 किंवा 3 घंटे तर लागतातच लागतात. आता आपल्याला कांदा छान 2-3 मिनिट मध्यम गॅसवर परतून घ्यायचा आहे. तर हलका कांद्याचा जो कलर आहे ना तो आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे. तो मी इथं छान 2-3 मिनिट कांदा परतून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये डाळ घालून घेऊयात. तर इथं मी सर्व डाळ घालून घेते. आता कांद्यासोबत डाळ देखील आपल्याला छान 2-3 मिनिट मध्यम गॅसवर परतून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता मी इथं हिरव्या मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ घातल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडेसे नॉर्मल पावडर मसाले घालून घेऊयात. आणि ज्यावेळेस आपण नॉर्मल घरच्या भाज्या बनवतो ना त्यावेळेस तुम्हाला खूप सारे मसाले त्याच्यात घालायची काहीच गरज नसते. सिंपल साध्या मसाल्याने देखील भाज्या खूप टेस्टी बनतात. तर आज याच्यामध्ये मी घालून घेत आहे 1 मोठा चमचा लाल तिखट, सोबतच थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि बास एवढ्याच जिन्नस या भाजीमध्ये आपल्याला वापरायच्या आहेत. तर आता सोबतच याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये फिरवून ठेवलेले होते. तर पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे इथं मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. आता छान 2-3 मिनिट परत आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे, जेणेकरून जे मसाले आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत छान सर्व भाजीमध्ये पोहोचले जातात. आता आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला छान 5 मिनिट भाजी झाकून ठेवायची आहे. तर 5 मिनिटांनंतर आपण प्लेट काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं डाळ कांद्याची भाजी तयार झालेली आहे. एकदम झटपट बनवून तयार होते आणि खायला तर खूप जास्त टेस्टी लागते आणि टिफिनसाठी तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी मऊसूत आपली डाळ वापरली आहे आणि ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भात ज्याच्यासोबत खायची त्याच्यासोबत खाऊ शकता. खूप मस्त आणि खाण्यासाठी खूप टेस्टी बनते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि एक वेळेस माझ्या पद्धतीने अशी भाजी नक्की करून खा. एकदा जर तुम्ही बनवली ना परत नक्कीच बनवणार आणि टिफिनसाठी तर मुलं परत तुमच्याकडं ही रिक्वेस्ट करून रेसिपी बनवून नेणार, इतकी छान आणि टेस्टी लागते. नॉर्मली आपण बऱ्याचदा पातळ वरण तर हिरव्या मुगाच्या डाळीचं करून खातोच, पण या पद्धतीची हिरव्या मुगाची डाळ किंवा डाळ कांदा खूप टेस्टी आणि मस्त लागतो खाण्यासाठी. आणि बनवायची पद्धत तर तुम्ही पाहिलीच असन किती सोपी आहे. आणि मी मुलांना माझ्या टिफिनमध्ये दिलेली होती ही भाजी, त्यांना खूप जास्त आवडली आणि माझ्या हसबंडला देखील खूप आवडली. तसंच तुमच्या घरच्या माणसांना देखील आवडेल, नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही ही रेसिपी बनवता आणि घरामध्ये खाऊ घालताना घरच्यांना, तर तुमच्या घरच्यांचा रिस्पॉन्स काय होता ते मला कमेंटमध्ये येऊन सांगितलं तरीच चालेल. मला तुमच्या कमेंट वाचायला खूप आवडतील. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.